हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला पुन्हा नव्याने मी आज सुरुवात करत आहे. तर आपल्याला घरामध्ये आपल्या घरामध्ये नकाट नकारात्मक एनर्जी आणि ज्या घरामध्ये निगेटिव्ह आपण म्हणतो ना कटकटी आयुष्यामध्ये, संसारामध्ये, नवरा बायकोमध्ये, घरामध्ये काही वादविवाद असतात, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या कटकटी असतात त्या कटकटींमुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी एक ऊर्जा तयार झालेली असते आणि ती ऊर्जा आपल्याला घरातून नाहीशी करण्यासाठी आपल्याला छोटे छोटे असे कोणते उपाय करायचे आहेत, कोणते असे तोडगे आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी समर्थांचे आपल्याला कोणते उपाय आणि तोडगे आहेत मी आज ते तुम त्याच्याबद्दल मी आज थोडंसं बोलणार आहे. स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे ज्यांच्या घरामध्ये सारख्या छोट्या छोट्या कारणांवरनं कटकटी होत असतात, भांडणं होत असतात, काही गोष्टी अशा असतात की त्याचं रूपांतर एवढ्या मोठ्या वादापर्यंत पोहोचतं की नवरा बायकोच्या अशा काही गोष्टी असतात त्याच्यामुळे अक्षरशः तलाक, डिवोर्स, सोडचिठ्ठी अशा गोष्टींपर्यंत जातं आणि आपल्या मुलांमु आपले जी मुलं असतात लहान त्यांच्यावर त्याचे ते परिणाम होतात. आणि आजकालच्या जमान्यामध्ये तर हे सोडचिठ्ठी, डिवोर्स हे अशी साधी गोष्ट झाल्यासारखी झाली आहे, सामान्य गोष्ट झाल्यासारखी झाली आहे. लोकांना काही वाटतच नाही. जर तुम्हाला मुलं, तुमची लहान लहान मुले असतील तर तुम्ही कुठंतरी कॉम्प्रोमाइज करा, एकमेकांना समजून घ्या आणि मुलांचं भविष्य ते घडवा. पण असं नाही आहे स्वार्थ तिथं दाखवू नका मुलांसाठी किंवा स्वतःच्या मुलांसाठी तुम्ही करा, सगळं कॉम्प्रोमाइज करा. जिथं नसेल जमत ना तिथं तोडा, पण काही गोष्टी जर तुम्हाला होत असतील तर तुम्ही तिथं नक्कीच प्रयत्न करा तुमचं नातं टिकवण्यासाठी. अशाच काही छोटे छोटे असेच उपाय आहेत की स्वामी समर्थांचे, जेणेकरून आपले घरात छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडण, कटकटी, नवरा बायकोमध्ये जर कटकटी होत असेल, भांडणं होत असतील, घरांमध्ये मुले चिडचिड करत असतील, हट्ट अनाकार जास्त करत असतील, कोणाचं ऐकत नसेल, मोठ्यांचा अनादर करत असतील, घरामध्ये सतत भांडणं होत असतील कसल्या कारणाने, तर घरातील ज्या इलेक्ट्रिक वस्तू असतात त्या सारख्या खराब होत असतील तर ते पण एक नकारात्मक ऊर्जेचं आपलं चिन्ह आहे. यावर एक प्रभावशाली उपाय म्हणजे काय आहे तर आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला हा उपाय जाणवू लागेल, घरातील दोषमुक्त होऊन मनशांती लागेल म्हणजे लागेल म्हणजे मिळेल म्हणजे मिळेल. तर तुम्हाला आपल्याला एक करायचं आहे ते म्हणजे काय आहे, आपल्याला घरा आपल्याला बाहेरच्यापेक्षा आपल्या घरामध्ये जास्त करमायला लागेल आपल्याला. त्याच्यासाठी घरातली जी माणसं असतात एकमेकांबद्दल काळजी करायला लागेल. तर हा उपाय कोणता मी आज तुम्हाला ते सांगते. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपले जे दत्त महाराज आहेत, घरातील शांततेसाठी उपाय, दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत, पाण्याने भरलेला एक ग्लास घ्यायचा आहे आणि आपल्या दत्त महाराजांची किंवा आपल्या स्वामींची, स्वामी समर्थांची एक प्रतिमा, फोटो असेल, मूर्ती असेल, ती आपल्याला समोर ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एकदा शांत जागेवर बसून स्वच्छ जागी आपण जे आसन ठेवतो तिथे स्वामींचं जे आसन आपण ठेवलेलं आहे तिथे त्यांची प्रतिमा जिथं आपण ठेवलेली आहे ती जागा आजूबाजूची खूप स्वच्छ असावी. दोन अगरबत्ती आपल्याला लावायच्या. प्रतिमा घेतल्यानंतर आपण तिथे बसायचं आहे, शांत दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथं दोन अगरबत्ती लावायच्या आहेत आणि आपण स्वामी समर्थांना किंवा दत्त महाराजांना आपण प्रार्थना करायची आहे की हे माझ्या घरातील सर्व ज्या समस्या आहेत, चिडचिड, भांडणं, आर्थिक अडचणी, मी तुम्हाला प्रार्थना करते, मी तुमच्यापाशी मदत मागत आहे. स्वामी महाराज, दत्त महाराज, मला मला यातून तुम्ही मुक्त करा. शांतपणे श्री गुरुदेव दत्त किंवा दत्त महाराजांचा हा मंत्र किंवा तुम्हाला स्वामींचा करायचा असेल तर स्वामी श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा आपण जप करायचा आहे. जप करताना आपल्याला त्या ग्लासमधील पाण्याकडे आपल्याला सतत बघत राहायचं आहे. अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला हा जप करायचा आहे आणि हा जप आपला पूर्ण झाल्यावर आपले जे ग्लासमधील पाणी आहे ना त्याच्यावर आपल्याला फुंकर मारायची आहे आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती आहे ना ती ती त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असलेल्या पाण्यात मिक्स करायचं आहे. हा उपाय जर तुम्ही एकवीस दिवस केला ना, मी तुम्हाला सांगते माझ्या घरामध्ये फरक पडलेला आहे. अरे एखाद्याची दारू सुटू शकते तर भांडण तर काहीच नाही आहे. एखाद्याचे रोगमुक्त होत होत असतील तर हे काहीच नाही आहे. होणार म्हणजे होणार. हे उपाय फक्त तुम्ही एकवीस दिवस करून बघा, तुमच्या घरातील भांडणं, कटकटी, जे मुलांचे हट्टेपणा, वादविवाद असतील, कोणत्याही गोष्टीवर तुमच्यात वादविवाद होत असतील तर ह्या गोष्टी टळतात, ह्या गोष्टी आपल्या घरातून संपून जातात. तुम्ही फक्त स्वामींना, दत्त महाराजांना एकदा पुकारा, सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी उपाय हा करू शकता. तुम्ही याच्याबरोबर श्री स्वामी दत्त महाराजांची आरती, स्तोत्र देखील वाचू शकता. तुम्ही स्वामी समर्थांचं करत असाल तर स्वामी समर्थांचे स्तोत्र, आरती रोज नित्यनियमाने तुम्ही अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थांचं तारक मंत्र करा. तुम्ही हा उपाय जर श्रद्धा आणि भक्तीने केला ना तर नक्कीच तुम्हाला चांगले परिणाम दिसतील. स्वामी समर्थांचे हे छोटे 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 उपाय आहेत, तोडगे आहेत. एवढा साधा सोपा उपाय आहे. आपल्याला एवढं पण करत करायला जमत नसेल तर काय आपल्या जीवनाला अर्थ आहे का? करा, नक्की करा.
खूप छोटा उपाय आहे हा. तो तुम्हाला घरी एका जाग्यावर बसलं तरी तुम्हाला ते जमणार आहे. दत्त महाराजांचं स्वामींचं नामस्मरण आणि स्तोत्र पठण जरी केलं ना, आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी ती ऊर्जा आपण दूर जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये निर्माण होते, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आपल्या घरामध्ये दत्त उपासनेमुळे किंवा स्वामी समर्थांच्या उपासनेमुळे घरातील जे सदस्यांमधील वाद, कलह, कटकटी असतील ना ते कमी होतात आणि आपल्यामध्ये प्रेम, बंधुभाव, आपल्यामध्ये जे <coughs> बांधिलकी आहे, आपले एकजूटपणा आहे तो आपल्यात वाढतो आणि आपली मुले जे आहेत ते आपलं ऐकतात, हट्ट पण त्यांचा जो हट्ट असतो ते हट्ट करतात ते सोडतात आणि मुले आपले शांत आणि शिस्तप्रिय पण बनतात. हे पण एक आहे. तर दुसरं म्हणजे त्याचा त्याचा अजून एक परिणाम म्हणजे आपली जी आर्थिक परिस्थिती असते ना ती परिस्थिती आपल्याला सुधर सुधरते हळूहळू हळूहळू ती पद ती परिस्थिती पण आपली सुधरत असते. कारण की दत्त महाराज धन आणि समृद्धीचे देवता पण मानले जातात. दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी पण दूर होतात आणि आपली आर्थिक जी जीवनामध्ये प्रगती आहे, आपल्या आयुष्यामध्ये जी आपली प्रगती थांबलेली आहे ती पण आपल्याला त्याची वाट मोकळी व्हायला सुरुवात नक्की होते. वाईट शक्ती जी तिसरं म्हणजे आपल्या घरामधील जी वाईट शक्ती आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे ती दूर होत असते आणि दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक एनर्जी जी असते ना ती घरातून बाहेर जाते आणि आपल्या घराला, आपल्या संसाराला, आपल्या आयुष्यातील नवरा बायकोच्या नात्याला, मुलांना, आपल्या घरातील कोणालाही काही दोष, बाधा, काही वाईट शक्तीपासून संरक्षण होतं आपलं. आणि चौथं म्हणजे आपलं जे आरोग्य आहे ना ते आपलं आरोग्य म्हणजे कसं दत्त उपासनेमुळे आणि स्वामी समर्थांच्या उपासनेमुळे, कारण की दत्त महाराजांचेच अवतार स्वामी समर्थ आहेत, त्यांचंच रूप आहे हे. त्याच्यामुळे दत्त उपासना केली तरी तुम्हाला तेच फळ मिळणार आहे, स्वामी समर्थांचं केलं तरी तुम्हाला तेच फळ मिळणार आहे. त्याच्यामुळे आपलं जे शारीरिक, आर्थिक, मानसिक आरोग्य आहे ना ते सुधारतं आणि आपली रोग, काही त्रास असतील आपल्याला, मानसिक पीडा असेल काही, आपल्या शरीराची काही पीडा असेल त्याच्यापासून आपल्याला नक्कीच मुक्ती मिळते. आपल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा आपल्याला पूर्ण करायला दत्त महाराज भाग पाडतात. भाग पाडतात म्हणजे ते आपल्याकडून त्या सर्व गोष्टी करून घेतात. आपल्याला मनशांती होते, आपल्याला आनंद मिळतो. ह्या अशा छोट्या छोट्या काही उपाय आहेत ते मी आज तुम्हाला सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण जर आपल्या आयुष्यामध्ये केल्या ना तर मला नाही वाटत की तुम्हाला काहीही कमी पडून देतील स्वामी महाराज, काहीही कमी पडून देणार नाही. दोष, बाधा काही असेल, कोणी काही केलेलं असेल ते सुद्धा आपलं सगळं बाहेर पडून जाईल. आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही नीट होईल. सुख, समाधान, समृद्धी, पैसा, प्रॉपर्टी, संपत्ती सर्व काही मिळेल. आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान, आई वडील सासू सासरे घरात जे कोणी आपले चुलता चुलती जे कोणी असेल ना सर्व आपलं एकजूट या आणि दत्त महाराजांची स्वामी समर्थांची सेवा करा सर्वांनी. आपल्या घरामध्ये एकत्र जेवढं आपलं वातावरण येईल ना, जे सगळे लोक आपले एकत्र येऊन जर तुम्ही जर सेवा केली ना दत्त महाराजांची स्वामी समर्थांची, तर खरंच मी तुम्हाला सांगते आयुष्यात बाकी सगळं विसरचाल पण स्वामींचं आणि दत्त महाराजांचं नामस्मरण केल्याशिवाय एक दिवस तुमचा असं जाणार नाही की चुकून की तुम्ही त्यांचं नामस्मरण केलेलं नाही आहे. खूप ताकद आहे तारक मंत्रात, खूप ताकद आहे, खूप म्हणजे खूप. एवढंच मी पण एक स्वामींची भक्त आहे, दत्त महाराजांची भक्त आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे शेअर करायला नक्की विसरू नका. पुढे शेअर करा कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि कमेंट करायला मला विसरू नका. धन्यवाद.